नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सध्या पृथ्वीराज चव्हाण यांनी एक भाकीत केलेलं आहे की 19 फेब्रुवारीला एक राजकीय मोठा भूकंप होणार आहे. आणि भूकंपच म्हणजे काय की सध्याचे जे आपले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी हे राजीनामा देतील आणि मराठी माणूस पंतप्रधानपदी विराजमान होईल. असं खरोखरच काही गोष्टी होणार आहेत का हे आपण बघायचं आहे आपल्या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून. आपण डायरेक्ट काय केलेलं आहे, 19 तारखेचीच कुंडली म्हणजे दिवसभराचं ग्रहमान आपण या ठिकाणी काढलेलं आहे. म्हणजे 19 डिसेंबर 2025 हे ग्रहमान काढलेलं आहे. आणि अशा काही बदल ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून आणि खगोलीय ग्रहाच्या दृष्टिकोनातून असे काही बदल होऊ शकतात का हे आपण बघायचं या ठिकाणी आहे. 19 डिसेंबर 2025 शुक्रवार येतो. या ठिकाणी वृश्चिक राशीमध्ये चंद्र हा दिवसभर आहे. वृश्चिक राशीत चंद्र, वृश्चिक राशीमध्ये बुध आणि वृश्चिक राशीमध्ये शुक्र कुंडलीमध्ये येतो. धनु राशीमध्ये रवी मंगळ आहे. मकर राशीमध्ये प्लुटो, राहू, केतू कुंभ राशीमध्ये आणि सिंह राशीमध्ये आहे. मीन राशीमध्ये शनी केतू, मिथुन राशीमध्ये गुरु आणि वृषभ राशीमध्ये हर्षद. जास्त वेळ न घालवता सरळ सांगतो, या ठिकाणी वृश्चिक राशीमध्ये असलेला बुध आणि या ठिकाणी चंद्र आणि सध्या म्हणजे 19 तारखेला दर्शवेळा अमावास्या, म्हणजे त्यावेळी अमावास्या ही चालू होत आहे पहाटे 4:30 वाजता साधारण. तर याच्या व्यतिरिक्त वृश्चिक राशीमध्ये बुध, चंद्र आणि शुक्र हे काय परिणाम घडवतात की बुध हा वृश्चिक राशीमध्ये शत्रू राशीमध्ये समजला जातो आणि चंद्र हा सुद्धा वृश्चिक राशीमध्ये नीचेचा समजला जातो. हे दोन ग्रह वृश्चिक राशीमध्ये असल्यामुळे जेव्हा बुध वृश्चिक राशीमध्ये असतात तेव्हा असतो त्यावेळेला कोणत्याही गोष्टीचं अफवा उठवणे, त्याचा मोठा फुगा करणे या सगळ्या गोष्टी त्या दरम्यान घडत असतात. परंतु या दिवशी कोणताही असा बदल हा कुंडलीमध्ये आणि राजकीय दृष्टिकोनातून दाखवत नाही आहे. त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून असं काहीही होणार नाही, ही एक अफवा सोडलेली आहे असं म्हणायला हरकत या ठिकाणी नाही आहे.
माझ्या दृष्टिकोनातून असं काहीही 19 तारखेला होणार नाही आहे. हे एक राजकीय काही गोष्टी असे काहीतरी सांगून भूकंप करण्याची तयारी असं सुद्धा या ठिकाणी घडवलं जात आहे असं माझं मत आहे. परंतु ही एक अफवा आहे आणि काहीही या ठिकाणी साध्य होणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. काय होणार आहे बघूयाच. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असू देत तर तुम्ही आम्हाला या ठिकाणी संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.